नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. सध्या त्या हायवेवरती किती गर्दी आहे तर ही एवढी गर्दी आहे. तुमच्या लक्षात येत असेल तर साधारणपणे या राष्ट्रीय महामार्गावरती वाहनं किती असतील तर ही एवढी वाहनं आहेत असं दिसतंय तुर्तास तरी. हा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती वाहनांचा ताफा आहे. साधारणपणे दीडशे ते दोनशे वाहनं इथं आहेत सध्या असं दिसतं आहे. हा बीडच्या दिशेनं आलेली वाहनं आहेत, बीडच्या दिशेनं आलेली आणि अहिल्यानगरच्या दिशेनं जाणारी. इकडे जायचंय ना आता? हा, ह्या दिशेनं जायचंय, या दिशेनं जायचंय त्यांना. आणि मग पुढे आणखी काही वाहनांचा ताफा आहे, जो ताफा इकडनं येईल. सध्याच्या या वाहनाच्या ताफ्यामध्ये एवढी वाहनं तरी तुर्तास मला दिसत आहेत. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Antarwali Sarati.